नमस्कार, तर आपण पाहतोय पुण्यातील मानाचे गणपती. तर आपण आता आलेलो आहोत मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळामध्ये. तर माझ्यासोबत आहेत मंडळाचे विश्वस्त, तरी आपण त्यांना विचारावं की नेमकी ही परंपरा क- कधी सुरू झाली आणि किती वर्षापासून हा उत्सव आणि त्याचं स्वरूप नेमकं कसं असतं. नमस्कार सर.
नमस्कार. पुण्यात
काय सांगाल उत्सवाबद्दल?
पुण्याचा राजा मानाचा तिसरा गणपती यंदा मंडळ एकशे एकोणचाळीसवे वर्ष साजरं करत आहे. मंडळाची स्थापना अठराशे सत्त्याऐंशी साली झालेली आहे. मंडळाला पुण्याचा राजा म्हणून पूर्ण जगभरात ओळख निर्माण झालेली आहे मंडळाची. जसं तुम्ही बघू शकता की आमच्या मंडळाची एक वैशिष्ट्य अशी आहे की मागचे साधारण चाळीस बेचाळीस वर्ष झाले महाराष्ट्रातलं पहिलं मंडळ आहे की जे वर्गणीमुक्त हे करतात. म्हणजे फक्त आमच्या मंडळाच्या सभासदांमध्येच आम्ही जे काही देखावा करायचा असेल किंवा जे काही तुम्ही बघू शकता जे दागिने आम्ही बनवलेले आहेत ते सगळे आम्ही आमच्या ग्रुपमध्येच डिवाईड करून आणि ॲड ऑन आम्हाला जे स्पॉन्सरशिप्स भेटतात त्याच्या थ्रूच आम्ही केलेले आहे.
एकंदरीत अ, स्वरूप कसं असतं उत्सवाचं? दहा दिवसामध्ये काय काय उपक्रम असतात किंवा कसं साजरा केला जातो?
दहा दिवसात जसं तुम्ही बघितलं चोवीस तास भाविकांची रांगच रांग असते, म्हणून आम्हाला लिमिटेशन्स खूप आहेत. बट आम्ही ह्याच्यातनं कसं हे करतो की आम्ही जेवढी आमच्या परीने मदत करता येईल, जशी आम्ही पाच एन जी ओज आहेत जे ऑल ओव्हर इंडियात बेसिकली स्प्रेड आहेत, तर आम्ही प्रत्येक रिजनमधनं एक एक घेतो. जसे महाराष्ट्रातनं आम्ही दोन घेतो, असे वेगळे वेगळे म्हणजे ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ प्रत्येक ठिकाणी आम्ही एन जी ओज वेगळे वेगळे बघतो आणि त्यांना आम्ही दरवर्षी आमच्या परीने आर्थिक मदत आणि जी काही एक्स्ट्रा मदत आमच्यातर्फे करता येईल ती मंडळातर्फे आपण करतो. आणि जसं तुम्ही बघाल तर दहा दिवस दहा दिवस सोडून वर्षभर मंडळाचे रक्तदान शिबिर चालतात. मग स्पोर्ट्सचे आम्ही छोटे छोटे इव्हेंट घेत राहतो की ज्यांनी लोकल लोकांनाही थोडासा सपोर्ट होतो आणि एक आपण म्हणू शकतो ना त्यांना प्रोत्साहन मिळतो बाकीच्या गोष्टी करण्यासाठी. आमच्या बाप्पाची मूर्ती जी आहे ती मूषकस्वार बालगणेशाच्या रूपात आहे आणि जसं तुम्ही पाहू शकता मंडळांनी आत्तापर्यंत जवळजवळ पंधरा किलो सोन्याच्या दागिन्यांचे अलंकार बनवलेले आहेत. यंदाच्या वर्षी मंडळाने गणपती राजा गणपती देवाच्या पायातले कडे हे बनवलेले आहेत, ते जवळजवळ चाळीस तोळ्यांच्या घरात गेलेले आहे, ज्याचं काम आम्ही मागच्या सहा महिन्यापासून करतो आहे. आमच्या मंडळाचे सभासद यांच्या सगळ्यांच्या आर्थिक मदतीने आम्ही ते साकार केलेले आहे.
Thank you.